जय जगदंब, नमो आदेश. मी तन्वीताई पुणेकर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. बरेच दिवसापासून व्हिडिओ आला नाही. आता तुम्ही म्हणताल की दरवेळेस तुम्ही व्हिडिओ केला की हेच म्हणता, बरेच दिवसापासून व्हिडिओ आला नाही. पण अक्षी कामामुळे व्हिडिओ बनवणं राहून जातं, काही कामं लागतात. त्याचबरोबर आता चैत्र पौर्णिमा, चैत्र पौर्णिमेचं देवदर्शन, तुळजापूरला जाय यात्रा, येरमाळ्याची यात्रा, ह्या काही गोंधळामुळे व्हिडिओ काही बनवला नाही. तसाही आपण येरमाळ्याचा पण व्हिडिओ बनवलाच आहे, तो आपण लवकरात लवकर आपल्या युट्यूब चॅनलला देणारच आहोत. पण आता लव जवळच आलेली आहे अक्षय तृतीया, म्हणून म्हटलं हा व्हिडिओ पहिला द्यावा, त्याच्यानंतर मग आपण येडेश्वरीचा, म्हणजे बऱ्याचशा लोकांचे फोनही आले होते, काही तुम्ही येरमाळ्याला गेला होता का, येडेश्वरीच्या यात्रेला गेला होता का, त्या डोंगराचं काय महत्व वगैरे देताल का, ह्याचा व्हिडिओ आपण लवकरच आपल्या चॅनलवरती देणार आहोत. पण त्याचबरोबर आता अक्षय तृतीया आलेली आहे, म्हणून अक्षय तृतीयाचा आपण छोटासा व्हिडिओ तयार करत आहोत. अक्षय सोप्या भाषेमध्ये आणि सोप्या शब्दामध्ये हा व्हिडिओ देत आहोत. अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिवशी तुम्हाला कोणत्या मंत्राची साधना करायची आहे, त्याचबरोबर तुम्ही देवाला नैवेद्य कसा द्यावा, त्याचबरोबर पितरांना नैवेद्य कसा द्यावा, याची सखोल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. अक्षय व्हिडिओ छोटासाच तयार करणार आहे, पण छोट्यामध्ये तुम्हाला बरीचशी माहिती भेटावी यासाठी. सुरुवातीला म्हणजे अक्षय तृतीया दिनांक दहा मे दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी अक्षय तृतीया आहे. आणि अक्षय तृतीयाचा जो काही शुभ मुहूर्त आहे तो सकाळी साडेचार वाजल्यापासून ते शनिवारी अक्षय पहाटे म्हणजे शनिवारी सकाळ पहाटेपर्यंत असणार आहे. म्हणजे पूर्ण आपल्याला अक्षय तृतीयाचा जो काही पुण्यफळ असेल, पुण्य लाभ असेल, त्याचे जे काही सर्व संपूर्ण काही दिवसाच्या साधना असतील या तुम्हाला पूर्ण दिवसभर करता येणार आहेत. आता मध्यंतरी मागच्या वर्षी पाहिलं तर अक्षय तृतीयाचा मुहूर्त काही कमी काळ वेळासाठी होता, पण या वर्षी योगाने दोन हजार चोवीसच्या योगाने, आणि हा दोन हजार चोवीस म्हणजे खूप चांगला आहे, कारण की या वर्षी बऱ्याचशा लोकांचे खूप चांगल्या चांगल्या गोष्टींमध्ये मार्ग निघाय निघत आहेत. म्हणून दोन दोन हजार चोवीस मध्ये अक्षय तृतीयाचा पूर्ण वेळही खूप वेळ आहे. म्हणून तुम्ही ह्या दिवशी पूर्ण दिवसभर कशी साधना करावी, जो काही देवाला नैवेद्य कसा करावा, पितरांना नैवेद्य कसा करावा, त्याचबरोबर साधना कशा कराव्यात, कोणत्या मंत्राच्या साधना कशा कराव्यात, त्याचबरोबर लक्ष्मी मातेला कशी कसं प्रसन्न करावं, या काही आपण छोट्या मोठ्या गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेत आहोत. सर्वप्रथम म्हणजे अक्षय तृतीया साडेतीन मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त अक्षय तृतीया. या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठणे, नित्यक्रमानुसार देवपूजा करणे, सुशोभित वस्त्र वस्त्र घालणे, या सर्व विधी तुमच्या सर्व झाल्यानंतर दुपारी बारा वाजेपर्यंत पितरांचं भोजन, म्हणजे अक्षय तृतीयाच्या वेळेस आपण पितरांना भोजन देत असतो. मग पितरांचं भोजन हे अक्षय तृतीयाला झालंच पाहिजे.
कारण की आपल्या पृथ्वीपासून पितृलोक जवळ आहे आणि अक्षय तृतीयालाही त्यांना पितरांना आपल्या इथे घरामध्ये येण्यास मुभा असते किंवा पित्र आपल्या घरी येऊन जेवतात. म्हणून अक्षय तृतीयाला तुम्ही पितृभोजन केले पाहिजे, गरिबांना दान केले पाहिजे, ब्राह्मण भोजन केले पाहिजे, त्याच प्रकारे गाईला नैवेद्य केला पाहिजे, कावळ्याला घास दिला पाहिजे, गंगेला नैवेद्य दिला पाहिजे. ह्या सर्व विधी करणे खरंच गरजेचे आहे. कारण की छोट्या छोट्या गोष्टी आपण पाळत नाही. आपण अक्षरशः आपल्या घरातले पित्र जे काही असतील त्यांना फोटोला नैवेद्य देतो आणि देवाला नैवेद्य देऊन आपण जेवतो. पण ह्या काही गोष्टी गाईला नैवेद्य दिल्याने संपूर्ण ब्रह्मांडातले देवी देवता पूर्ण संतुष्ट होण्यास मदत होतात. त्याचबरोबर गंगा, यमुना, जमुना ज्या काही सरस्वती अशा ज्या काही ह्या नद्या आहेत त्यांना नदीला नैवेद्य दिल्याने या नदींची कृपादृष्टी राहते. त्याचबरोबर गरीबाला दान, म्हणजे गरीब म्हणजे आजकाल तर बघा कोणी गरीब राहिलेला नाही, पण गरजू ज्या व्यक्तीला एक वेळेचं अन्नही मिळत नाही अशा लोकांना घास देणे म्हणजे ताट देणे किंवा त्यांना अन्नदान करणे, त्याच प्रकारे त्यांना वस्त्र देणे, त्याच प्रकारे त्यांना शिदा देणे. शिद्यामध्ये तुम्ही सुका शिदा देऊ शकता किंवा तुमच्या घरात जे काही स्वयंपाक केलेला आहे ते ताट भरून देऊ शकता. त्यातून बरंचसं पुण्यफळ लाभतं. कारण की अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती तुम्ही जे काही दान कर्म करताल ह्या दानाला दानाला खूप महत्व आहे. तुम्ही किती सुशोभित कपडे घालताय, तुम्ही देवाला किती अलंकार घालताय, देवाची पूजा किती करताय ह्याला महत्व नाही, तेवढं दानाला महत्व आहे. जेवढं तुम्ही दान करताल तेवढं तुम्हाला जगदंबा म्हणजे आपली महालक्ष्मी तुम्हाला देणार आहे. शेवटी जगदंबा काय आणि लक्ष्मी काय एकच आहे. मग दान कर्म ह्या दिवशी करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर ब्राह्मण भोजन, आता ब्राह्मण तर काही येत नाहीत, बरेचसे इथे ब्राह्मण ब्राह्मणांना टाइमही नसतो आणि जर जरी ब्राह्मणांना भोजनासाठी बोलवलं तरी ब्राह्मणांची दक्षिणा खूप दांडगी असते, कोणालाही परवडती नाही. म्हणून गाईला भोजन करणे, गरीबाला दान देणे, कावळ्याला घास देणे या गोष्टी करणं गरजेचे आहे. त्याच प्रकारे मग तुमच्या घरामध्ये तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे तुम्ही अ पितरां पितरांच्या फोटोला नैवेद्य देत असाल तो द्यावा. नैवेद्यामध्ये गोडाचा समावेश असला पाहिजे, दुधाचा समावेश असणं गरजेचं आहे, त्याचबरोबर आमरसाचा समावेश असणं खूप गरजेचं आहे. हे काही गोष्टी आहेत त्या दुपारी बारा वाजेपर्यंत बारा वाजेपर्यंत पितृभोजन आणि देवाचं जे काही जेवण आहे म्हणजे देवाचं नैवेद्य आहे ते करायचं. पण दुपारी ह्या सर्व विधी झाल्या म्हणजे आपली अक्षय तृतीया संपली का? तर नाही, अक्षय तृतीया तेवढ्याच संपत नाही. तुम्ही नैवेद्य दिला, जेवण दिलं, पितृभोजन केलं नाही, पण त्याचबरोबर काही साधना करणेही खूप गरजेचे आहे. मग साधना कोणत्या कराव्यात, लक्ष्मीला कशा प्रकारे संतुष्ट करावे, तुमच्या घरातील लक्ष्मी कशा प्रकारे संतुष्ट राहू शकते, वास्तुदोष आहे तो कशा प्रकारे तुमचा कमी होऊ शकतो, पितृलोक कशा प्रकारे कमी होऊ शकतो, पितृदोषातून तुम्हाला होणारे काही त्रास आहेत, त्याच प्रकारे.
वास्तुपुरुषाचा जो काही त्रास आहे हा कसा कमी होऊ शकतो, तर तुमच्या साधनेमार्फत. मग तुम्ही साधना कशी करावी, काय करावी हे आपण आता पुढे ऐकणार आहोत. मग अक्षय तृतीयाच्या दिवशी दुपारी तुमचं जे काही नैवेद्य झाला, नैवेद्य झाल्यानंतर मग तुमच्या रीतिरिवाजाप्रमाणे प्रत्येकाच्या परंपरेनुसार, म्हणजे आता बऱ्याचशा घरांमध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्या पद्धतीनुसार तुम्ही लक्ष्मीची पूजा करता, त्याचबरोबर धनाची पूजा करता, सोन्याची पूजा करता. बरीचशी लोक त्या दिवशी अलंकार म्हणजे सोन्याचे दागिने जे काही आहेत ते खरेदी करता, त्याची पूजा करता. मग तुमच्या ज्या काही घरातल्या परंपरेनुसार त्या सर्व विधी तुम्ही करून घ्याव्यात. असं नाही की मी ज्या गोष्टी सांगितल्या त्याच करा, तुमच्या परंपरा सोडाव्यात, असं काही नाही. आपल्या ज्या चालत आलेल्या पहिल्यापासून ज्या पद्धती आहेत, ज्या काही गोष्टी आहेत, तुम्ही ज्या काही पहिल्यापासून रीतिरिवाज करत आलेले आहात, हे सर्व रीतिरिवाजामध्ये एक छोट्याशा काही गोष्टींचा तुम्हाला साधनेचा काही गोष्टी वापर करायचा आहे. मग साधना कोणत्या असाव्यात आणि त्या कशा प्रकारे कराव्यात. आता सुरुवातीला मी जे काही सांगितलं, दान दान कार्य करणे, नैवेद्य कसा करणे, ह्या जे काही गोष्टी सांगितल्या, त्याच्यानंतर आता तुम्हाला साधनेच्या वेळेस संध्याकाळी म्हणजे पहा लक्ष्मी येण्याचा टाइम. आता बरीचशी जुनी लोक म्हणतात की संध्याकाळी सातच्या वेळेस घरामध्ये लक्ष्मीचा प्रवेश करते, लक्ष्मी आपल्या घरी प्रवेश करते, त्यावेळेस सर्वांनी शांततेत राहावं, दिवाबत्ती करावी, साधना करावी. मग त्यावेळेस मग तुम्ही तुमच्या जे काही असेल, चंडी कवच असेल, अर्गल अर्गला स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, याचं पठण करावे. त्याचबरोबर जो काही तुम्ही लक्ष्मीला दिवा लावता, म्हणजे तो दिवा तुपाचा, तेलाचा, जो काही तुमच्या ह्याचा असेल, ह्या प्रकारे तुम्ही दिवा लावून घ्यावा. आसनावरती बसावे आणि साधना कराव्यात. आता मी मागच्या वेळी साधना सांगितल्या होत्या की घरामध्ये ज्या काही तुम्ही साधना करताल त्या संध्याकाळच्या वेळात कराव्या, दिव्या अंधारात दिव्याच्या उजेडात कराव्यात. पण ह्या गोष्टी ह्या साधनेला तशी काही हे नाहीये. तुम्ही तुमच्या देवघरामध्ये लाईटी चालू असल्या तरी चालतील, दिव्याच्या प्रकाशात केला तरीही चालेल, पण शांततेमध्ये करावे. तर सर्वप्रथम आपल्या हातावरती तांदूळ घ्यावे. तांदळा तांदूळ घेतल्यानंतर त्याच्यावर एक चम्मचभर म्हणजे एक पळीभर पाणी घ्यावे. पाणी घेऊन तुम्ही संकल्प घ्यावा की मी ही अक्षय तृतीयाची साधना माझ्या घरासाठी, माझ्या वास्तूसाठी, त्याचबरोबर मी लक्ष्मी कृपेसाठी ही साधना करत आहे आणि ह्या साधेतून साधनेतून मला अमुक अमुक याच्या गोष्टीचा मला फायदा व्हावा किंवा मला ह्या या गोष्टी प्राप्त व्हावी किंवा जगदंबेची प्राप्ती व्हावी किंवा माझी माझ्या साधनेतून मला ह्या या गोष्टी ज्या काही तुमच्या असतील त्या बोलून घेतल्यानंतर ते हातावले तांदूळ खाली वाटीमध्ये, तामणामध्ये तुम्ही सोडू शकता आणि हातावरती पाणी सोडू शकता. गुलाब पाण्याचा वापर अनेक अधिक असला तरी चालेल, गोमूत्राचा वापर अधिक असावा, त्याच प्रकारे तुपा तुपाचा दिवा याचा वापर अधिक असावा. त्याचबरोबर गोडाचा जो नैवेद्य असेल तो तुम्ही तुम्ही त्या पूजेच्या वेळेस ठेवू शकता. आंब्याचा रस रस तुम्ही ठेवू शकता पूजेच्या वेळेस, तुम्ही प्रसाद म्हणून त्याचा वापर करू शकता. श्रीफळाचा तुम्ही वापर करू शकता. अशा काही गोष्टी आहेत त्या तुम्ही पूजेच्या सामग्रीमध्ये घेऊ शकता. पूजेच्या सामग्रीमध्ये जे काही तुम्ही कलश स्थापन केले असताल, घरामध्ये प्रत्येकाच्या कुलदेवतेचा कलश असतो, तो कलश स्थापित असतो, त्या कलशाला हळदी कुंकू लावून घ्यावे, सुगंधी अगरबत्तीत प्रज्वलित कराव्यात, त्याचबरोबर दिवा प्रज्वलित करून घ्यावा. जो काही तुम्ही नैवेद्य घेतले असेल, मग केळी, श्रीखंड, दही, दूध अथवा आमरस पोळी, तो नैवेद्य दाखवून घ्यावा आणि साधनेस सुरुवात करावी. आता ही साधना किती वेळ करायची आहे? बहुतांश वेळेस मी सांगितलेलं आहे की एक तास साधना झाली पाहिजे, पण ही साधना सव्वा तास होणे खूप गरजेचं आहे. मग सात ते सव्वा सव्वा आठ किंवा साडेआठ या दरम्यानपर्यंत, म्हणजे एक ते दीड तास ही साधना झाली पाहिजे. साधना करताना तुम्हाला कोणत्याही प्रकारच्या माळेचा वापर न करता तुम्ही साधना करू शकता. मग तुमच्याकडे काही तुमच्या कुळाचाराचे मंत्र असतील अथवा तुमचे जर ज्ञानमाळी झाले असतील, गुरुमंत्र असतील तर गुरुमंत्राचा तुम्ही वापर करावा. जर कोणाच्या गुरुमंत्र नसतील किंवा काही लोकांचे गुरुमंत्र फसले असतील किंवा गुरुमंत्र चुकीचे असतील, आता बऱ्याचशा लोकांना गुरुमंत्रामध्ये मांढरच्या काळूबाईच्या नावानं चांगभलं, आई राजा उदे उदे, यल्लार माणिक उदे उदे अशा अनेक मंत्रांचा समाविष्ट आहे. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं बीजाक्षर न देता मंत्र दिलेले आहे. असे काही चुकीच्या मंत्रांचा तुम्ही मग एक तास काय दोन तास जरी साधना केली तरी जगदंबेची प्राप्ती किंवा तुमच्या कोणत्याही प्रकारचं मानसिक सुख लागत नाही. तर आता मी तुम्हाला कोणतेही बीज मंत्र न देता जे काही लक्ष्मीचे तारक बीज मंत्र आहे हा देणार आहे, जे काही तुमच्या कार्याला सफल बनवण्यासाठी. आता हा मंत्र काही मी तुम्हाला गुरुमंत्र नसून हा तुम्हाला फक्त काही त्या दिवसापुरता अथवा तुम्हाला काही वेळेस तर कोणत्या लक्ष्मी कार्यामध्ये जर कोणत्या संकट येत असतील त्यावेळेस तुम्ही याची साधना करू शकता. त्याचबरोबर तुमचं काही सोनं नाणं असेल, मग काही सोन्याचं काही मौल्यवान रत्न असेल याची तुम्ही साधना करावी. ह्या याच्या काही गोष्टी आहेत त्या तुम्ही तुमच्या देवघरामध्ये पूजेस ठेवाव्यास, धने पूजेस ठेवावेस, अक्षदा पूजेस ठेवाव्यात, हळदी कुंकाच्या अक्षदा ठेवाव्यास. या सर्व एकत्रितरित्या ठेवून लक्ष्मी मातेला प्रणाम करावा की मी या या कारणासाठी ही साधना करत आहे, घरामध्ये माझ्या सुख शांतता लाभू दे, पैशा पाण्यामध्ये बरकत दे. त्याचबरोबर पितरांचाही आशीर्वाद घ्यावा की पितरांनाही सांगावं मी तुम्हाला माझ्या यथाशक्ती मी जे काही तुम्हाला दिलेलं आहे ते तुम्ही घ्यावे व तुमची कृपादृष्टी, तुमचा आशीर्वाद माझ्यावरती ठेवावा. आता तुम्ही म्हणताल की तुम्ही लक्ष्मीची साधना देत आहे आणि पितरां पितरांनाही आशीर्वाद मागत आहात. शेवटी बघा, जसं जसं की आई वडिलांचा जो आपल्यावरती हात असतो तो कायमस्वरूपी असतो, ते असो किंवा जगात नसो. तसाच प्रकारे तुमचे जे काही पित्र असो, मग ते हयात असो अथवा नसो, त्यांचा तुमच्यावरती कायम आशीर्वाद असतो आणि त्या दिवशी मुख्यतः असतोच असतो, म्हणून त्यांचाही आशीर्वाद घेतला पाहिजे. कोणत्याही शुभ कार्यासाठी आपण मोठ्यांचा आशीर्वाद घेतो त्यावेळेस तुम्ही पितरांचाही आशीर्वाद घेतलं घेणं गरजेचं आहे. आता मंत्राची साधना कशी करायची? ज्यावेळेस तुम्ही साधनाला बसताल तर या मंत्राचा वापर करावा. मग हात जोडा अथवा तुम्ही ज्या मुद्रेमध्ये बसताल त्या मुद्रेमध्ये बसून तुम्ही ह्या मंत्राचा वापर करावा. ओम श्री हीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मी नमः. ओम श्री हीं क्लीं श्री सिद्धलक्ष्मी नमः. हा जो काही मंत्र असेल तो मी मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देईल. तो मंत्र तुम्ही वाचून लिहू श बोलू शकता. आता बऱ्याच वेळेला असं होतं की व्हिडिओमध्ये मी मंत्र सांगते, तुम्हाला लवकर समजत नाही अथवा आवाज येत नाही, म्हणून मी आता डिस्क्रिप्शनमध्ये तो मंत्र देणारच आहे. म्हणून जरी तुम्हाला नाही समजला तरी टेन्शन घ्यायची काही गरज नाही, तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये हा मंत्र चेक करू शकता. त्याचबरोबर या मंत्राची सव्वा तास साधना झाल्यानंतर जो काही तुम्ही नैवेद्य असेल, मग तो आमरसाचा असो, दूध, दही, श्रीखंड जो काही असो, हा नैवेद्य तुमच्या देवाला दाखवल्यानंतर घरातल्यांनी हे ताट सर्वांनी खावे. म्हणजे अक्षिका असं नाही की एकाच व्यक्तीने खावे, सर्वांना हा प्रसाद म्हणून देऊ शकता. त्याचबरोबर गरजू व्यक्तीला तुम्ही ह्याच्यात ह्याच्यातलं दान करू शकता. ह्या त्याचबरोबर तुम्ही जे काही तांदूळ घेतलेले असतात ते तांदूळ तुम्ही पूर्ण घरामध्ये ठेवू शकता, एका पुडीमध्ये बांधून ठेवू शकता, धने थोडेसे पुडीमध्ये बांधून ठेवू शकता. तुमचे जे काही सोनं आहे, मौल्यवान रत्न तुम्ही जे काय आहे, जी काही तुमची लक्ष्मी आहे, ही पूजलेली लक्ष्मी तुम्ही वर्षभर ठेवू शकता. त्याचबरोबर तांदूळ जे काय आहेत ते आपल्या घरामध्ये आपण पहा, अन्नपूर्णेची मूर्ती असते ती आपण तांदळामध्ये ठेवतो. या तांदळामध्ये हे तांदूळ तुम्ही मिक्स करू शकता. हळद कुंकाचा जो काही तुम्ही वापर केलेला आहे तो हळद कुंकाचा वापर तुम्ही तुमच्या पूजेत करू शकता. त्याचबरोबर एक आठवण आली म्हणून सांगते, त्याचबरोबर तुम्ही जगदंबेचं कुंकुमार्जन करणे हे खूप गरजेचं आहे. कुंकुमार्जन तुम्ही श्री सुक्तावर करू शकता, या आत्ता दिलेल्या मंत्रावर करू शकता, किंवा ओम जगदंबा देवी नमः स्वाहा, ओम जगदंबा देवी नमः स्वाहा या मंत्रावर तुम्ही एकशे आठ वेळा बोलून कुंकुमार्जन करावे. हेही खूप फलदायक आहे, यातूनही बराचसा लाभ होतो. ते आणि ते कुंकुमार्चन केलेलं जे काही कुंकू आहे ते स्त्रियांनी पुरुषांनी आपल्या कपाळावरती लावावे. यातूनही तुम्हाला जी काही निगेटिव्हिटी असते ती कमी होण्यास मदत होते. घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी जी आहे ते कमी होण्यास मदत होते. अशा प्रकारे ही तुम्ही साधना करा. ही काय थोडक्यातले थोडक्यात आणि लहानातले लहान मी छोटासा आणि सोपा मी पर्याय दिलेला आहे. नक्कीच करून पहा, यातून खरंच खूप चांगला लाभ होईल आणि ह्यातून तुम्हाला खरंच प्रगती होईल. आता मी आतापर्यंत जे जे काही गोष्टी दिल्या त्या बऱ्याचशा लोकांनी करून पाहिल्या, त्यातून त्यांना खूप चांगला चांगला प्रतिसाद भेटलेला आहे. त्यांनी मला फोन करूनही सांगितले. तर म्हटलं आता अक्षय तृतीयाचाही हा आपण हा ही आपण देऊ शकतो. त्याचबरोबर असं काही नाही की अक्षय तृतीया झाली मग या मंत्राचा काहीच वापर करू शकत नाही. अक्षय तृतीया झाल्यानंतरही तुम्ही या मंत्राची साधना करू शकता. लक्ष्मी माता तुमच्यावरती तिची कृपादृष्टी ठेवेल, घरामध्ये सुख शांतता नांदेल, पैसे अडक्यास मदत येईल, घरामध्ये व्यव घरामध्ये सुख शांततेसोबत घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असेल ती कमी होण्यास मदत होईल. जर तुम्हाला अधिक त्रास असेल, घरामध्ये काही बऱ्याचशा गोष्टींमध्ये त्रास असेल, कोणत्याही गोष्टी व्यवस्थित होत नसतील, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे, त्याचबरोबर पैशा पाण्यामध्ये प्रॉब्लेम आहे, अनेक अनेक समस्यांवरती काही गोष्टी होत असतील, त्रास होत असेल तर तुम्ही मला नक्की संपर्क करा. तुम्हाला या सर्व गोष्टींवरती आपण बांधणी, यंत्र हे सर्व कार्य आपण करून देऊ. त्यासाठी तुम्हाला मला कॉल करण्या करण्यासाठी संध्याकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही कॉल करू शकता. बरेचसे लोक दिवसभर केव्हाही कॉल करतात आणि कॉल केल्यानंतर आमचा प्रश्न फोनवरती सांगा किंवा आम्हाला या फोनवरती उत्तर द्या, आम्ही तुम्हाला पैसे पाठवतो. तर कृपा करून कोणत्याही गोष्टी आम्ही फोनवरती तुमचे निवारण करत नाही, म्हणून आम्हाला फोनवरती मार्गदर्शन करा, आमचे प्रश्न फोनवरतून पहा, आम्ही पाहत नाही. हे मी तुम्हाला मागच्याही व्हिडिओमध्ये सांगत आहे आणि आत्ताही सांगत आहे. जे काही असेल त्यासाठी तुम्हाला इथेच यावं लागेल. ज्या काही तुम्हाला बांधणी कार्याच्या साधना दिल्या जातील त्या बांधणी कार्य करावे लागेल अथवा यंत्र कार्य असेल, कौल असेल हे करावं लागेल. पण फोनवरतून कोणत्याही गोष्टीचं मी उत्तर देणार नाही. मी आत्ताच सांगते, ज्या प्रत्येक गोष्टीसाठी तुम्हाला इथेच येणं गरजेचं आहे. येण्यासाठी माझा जो नंबर आहे त्र्याण्णव बावीस सोळा सोळा नव्याण्णव या नंबरवरती कॉल करावा. कॉल करण्यासाठी संध्याकाळी सात ते रात्री अकराच्या दरम्यानच कॉल करावा. अक्षी लोक पाच सहा सात केव्हाही पहाटेच्या दरम्यान फोन करतात, सकाळी सहा वाजताच फोन करतात. आम्ही यावेळी फोन उचलू शकत नाही, तर संध्याकाळी सहा नंतर फोन उचलतो. फोन तुम्ही तेव्हा करावा. फोन केल्यानंतर तुमची बुकिंग करावी, तुमचा व्हॉट्सअपला मेसेज करावा, तुमचं नाव नंबर पाठवावं. तुम्हाला आम्ही क कधी बोलवायची ती तारीख देऊ, तुमच्या तारखेनुसार तुम्हाला आम्ही दिवस देऊ, पण फोनवरतून कोणतेही प्रश्न सोडवण्यात येणार नाहीत. मी परत एकदा सांगते, अशा प्रकारे जर काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही फोन करून इथं गादीवरती येऊ शकता. त्याचबरोबर सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटीही वाजवा. बरेच जण देवळामध्ये गेल्यावर जशी घंटी वाजवतात तशी माझ्या चॅनलची घंटी वाजवायचं राहून जातं. माझी घंटीही वाजवा. तशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा आणि सर्वांना जय जगदंब, नमो आदेश.